नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. हा आमचा फर्स्ट व्लॉग आम्ही शूट करतो आहे. या मी जसं काय म्हणजे सांगितलं आहे की या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमची डेली रुटीन पाहायला मिळेल. इकडे आहे आर्विशचे पप्पा विशाल. विशाल, काय बोलायचं आहे?
ही आता आमची नवीन सुरुवात होते, आता आमच्या नवीन व्हिडिओची ही पहिली सुरुवात आहे आमच्या. होप तुम्हाला सर्वांना आवडेल. या चॅनलचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
या चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ठीक आहे. कसं आहे, नवीन नवीन आहे मंडळी, तुम्ही थोडं समजून घ्या. अजून कॅमेरा फ्री होताना थोडा टाईम लागेल. आणि अजून काय आहे, हां, मला अजून एक गोष्ट क्लिअर करायची आहे की आताकडे तुम्हाला माहिती आहे सगळीकडे सण चालू झालेले आहेत आपले, आणि आता गणपतीचं आगमन होणार आहे 2 दिवसामध्ये. तर मग आमची पण तीच घाई म्हणजे लगबग चालू आहे गणपतीची घरामध्ये. म्हणजे आम्ही मूर्तीची बुक केली होती, ती गेल्या महिन्यात मूर्ती बुक केली होती आणि हे आमचं पहिलंच वर्ष असणार आहे गणपतीचं. तर या पहिल्या वर्षाचे गणपतीचे व्हिडिओ मी तुम्हाला जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं शेअर करण्याचे प्रयत्न करेन आणि I hope की तुम्हाला हे व्हिडिओ बघायला आवडतील. आणि अजून मी आता चालले आहे गणपतीच्या बाप्पाची म्हणजे जे पूजेचं सामान वगैरे असतं, भटांना सांगायचं आहे प्राणप्रतिष्ठेची पूजा वगैरे करायला. आणि या व्यतिरिक्त अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत, फळं आणायची मार्केटमधनं, पूजेला जे जे सामान लागतं ते सगळं घेऊन यायचं आहे. तर त्यासाठी मी आणि विशाल चालले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, जे मला जे काही पॉसिबल होईल ते मी तुम्हाला शूट करून दाखवेल. बाहेर थोडाफार पाऊस पण येतो आहे आणि गणपती बाप्पा म्हटलं का पाऊस आल्यानंतर तर अजून मज्जा येते सगळ्या गोष्टींना. म्हणजे जे सार्वजनिक जे गणपती असतात ना, त्यांचं सगळ्यांचं आगमन होतं आहे बाहेर, अक्षरशः असे ढोल ताशे, त्याच्यानंतर असं एकदम प्रसन्न वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय, खूप मजा येते. काही दिवस तर इकडे मी आहे यांच्या म्हणजे किराणाचं दुकान आहे आमचं. आम्ही जसं इथे राहायला आलो 3 ते 4 वर्षापासून इकडेच किराणा भरतो. मी म्हणजे किराणा मालाची जी यादी असते ती इकडे आणून देते. मग काका म्हणजे घरपोच करतात, काका काका घरपोच करतात. मग तर काका एकदा व्हिडिओमध्ये हाय करा. आणि आता तेच किराणा भरण्यासाठीच मी इथे आलेली आहे. तर भरते मी किराणा आता आणि पुढे तो अजून मार्केटमध्ये गेल्यावरती पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. बाहेर जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं की बाहेर गणपती बाप्पांचं आगमन चालू आहे. आमचा जो किसन नगरचा राजा आहे ना, त्याची इकडे मिरवणूक चालू आहे. तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करते, पण पाऊस खूप जोरात येतो, त्यामुळे बाप्पाला असं कव्हर केलंय त्यांनी, पावसाने भिजावं नाही म्हणून. तर मी तुम्हाला असं थोडक्यात दाखवते. आणि खूप छान त्यांची मिरवणूक, ढोल ताशामध्ये मिरवणूक चालू आहे त्यांची. खूप छान वाटतंय, खूप मजा येते. Aarvish पण मस्त बघतोय आणि मजा घेतोय सगळ्या गोष्टींची.
तर मी हे पूजेचं सगळं सामान घ्यायला आलेली आहे. हे दुकान आहे, म्हणजे ह्या दुकानामध्ये सगळं पूजेचं सामान भेटतं आहे. तर मी म्हणजे एखादी मला काही घ्यायचं असेल सामान वगैरे, ते मी इकडेच घेण्यासाठी येते. तर मी आता तेच पूजेला जे जे सामान लागतंय ते घेते आहे सगळं. बघू कसं पॅकेट येते. याच्यामध्ये काय आहे? सगळं आहे.
सगळं हळद कुंकू गुलाल अबीर मध अत्तर जानवा नारळ कापसाचं वस्त्र वाती सगळं.
जानवं वगैरे सगळं आहे.
जानवा वगैरे सगळं.
सुपारी की सुपारी पण आहे याच्यामध्ये.
पाया पाच आहे.
सुपारी 5 आहेत विशाल. चट सगळं आहे.
ओ भाई शुभरात्री.
तर हे एक असं पॅकेट आहे, याच्यामध्ये सगळं सामान भेटतंय. बघू मी काय घ्यायचं ते घेते. आणि माझा Aarvish बघा काय करतोय. आरू हे बघ, Aarvish अगरबत्ती घेतोय ना बाबू? तू अगरबत्ती घेतोय ना? ठीक आहे, चालेल. मी पूजेचं सामान घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. आता मी आहे ना म्हणजे देवाला जे समई लागतात ना, समई, दिवा, त्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आली होती आणि त्या माझ्या घेऊन झालेल्या आहेत. आणि मी इकडेच व्हिडिओचा एंड करते आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आज तुम्ही बाप्पाचं पण दर्शन म्हणजे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, मिरवणूक दाखवण्याचा, ती कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सॉरी. भेटूया आपण लवकर नवीन व्हिडिओमध्ये. बाय. अरे बाय कर, बाय कर ना बाळा, बाय.